नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही बघू शकता या भेंडीच्या झाडाचे किती तोडे झालेले आहे, म्हणजे भेंडीला आपल्याला किती ॲव्हरेज भेटलेला आहे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी या ठिकाणी पहिलं म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस ते चाळीस तोड्यापर्यंत आपल्याला मॅक्सिमम या वावरामध्ये ॲव्हरेज भेटलेला आहे. तर नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल भेंडीच्या गुपित. आज आपण आलेलो आहे संगमनेर येथील तालुक्यामधील सोनेवाडी या गावामध्ये. हे वीस किलोमीटर अंतरावरती आहे. हा प्लॉट बघू शकता, जवळजवळ पाच ते सहा महिन्याचा झालेला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं म्हणजे गवत थोडंसं दिसतंय. पूर्ण प्लॉट हा आपल्याला पस्तीस गुंठ्यामध्ये होता आणि भरघोस उत्पन्न झालेलं आहे. या शेतकरी बांधवांना जवळजवळ दोन लाख रुपयापर्यंत उत्पन्न झालेलं आहे. यांनी कोणता वाण लावला होता आता याच्यावर सविस्तर आपण चर्चा करू. यांनी हा म्हणजे ॲडव्हान्टा कंपनीची गोल्डन राधिका लावली होती आणि त्याचबरोबरीने दुसऱ्या साईडला रेया भेंडी लावली होती. या उत्कृष्ट वाणामुळे त्यांना बरेचसे फायदे झालेले आहे. तुम्ही बघू शकता आता आपण काउंट केले होते सुरुवातीलाच त्यांचे तोडे पस्तीस पंचेचाळीस किंवा चाळीस या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता. जर मोजले तर मॅक्सिमम या झाडाचे चाळीस ते पंचेचाळीस तोडे आहे. साईडला पण फुटवे खूप असतात. तर हा हायब्रिड वाण आहे शेतकरी बांधवांनो राधिका भेंडी. याच्यामध्ये असे खासियत आहे म्हणजे आपला जवळजवळ चव्वेचाळीस ते सत्तेचाळीस दिवसामध्ये कोणत्याही पाटपाण्यावरती असो किंवा मल्चिंगवरती असो ना, याचा पहिला तोडा निश्चित होतो. त्याच्यामुळे हा वाण खूप प्रभावी आणि म्हणजे मुरमाटी जमीन असो, काळीभोर जमीन असो, याच्यावरती खूप उपयोगी मानला जातो. तर आता आपण शेतीची म्हणजे मशागतीपासून ते लागवडीपर्यंत खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन पूर्ण टप्प्याटप्प्याने बघू. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा ना जमिनीची निवड करताना ना मुरमाटी असो पावसाळ्यामध्ये तर सर्वात उत्तम आणि थोडीशी तांबडी असेल तर उत्तम. जमिनीचा पी एच सहा ते सात उत्कृष्ट मानला जातो आणि पावसाळ्यामध्ये ना निचरा होणारी जमीन सर्वात महत्त्वाची आणि हिवाळ्यामध्ये जर तुम्ही करत असाल तर सर्वात पहिल्यांदा पाट पाण्यावरती आणि सरी ओरंब्यावरती भेंडी टाळली पाहिजे. आपल्याला लागवड करायची आहे ती फक्त मल्चिंगवरती. मल्चिंगवरती मी तुम्हाला नियोजन सांगणार आहे. त्याचबरोबरीने पाट पाण्यावरती जर करायचे असेल तर कोणत्या पद्धतीने केले पाहिजे, पण सहजा तुम्ही सहजासहजी तुम्ही ना पाट पाण्यावरती किंवा सरी ओरंब्यावरती ना तुम्ही ही लागवड टाळली पाहिजे हिवाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये पाट पाण्यावरती करू शकता. तर सर्वात पहिल्यांदा आता आपल्याला जमिनीमध्ये शेणखत टाकायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला नांगरणी करायची आहे. त्याचबरोबरीने शेतकरी बांधवांनो रोटावेटर मारून आपल्याला बेड पाडायचे आहे. त्याच्यासाठी आता बेड पाडण्यासाठी तुम्हाला थोडासा तुमच्याकडे ट्रॅक्टर उपलब्ध असेल तर तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. या ठिकाणी तुमचा जास्त खर्च जातो ना तो दुसऱ्या शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरला तो तुमचा वाचू शकतो. या ठिकाणी आता आपण वैयक्तिक असलं तर खूप फायदा, नाही तर आपल्याला वीस गुंठ्यामध्ये जवळजवळ बाराशे ते चौदाशे रुपये देणे फार गरजेचं असतं. त्याचबरोबरीने आता बियाण्याचा जर खर्च केला तर कोणती भेंडी लावावी तुम्ही लावू शकतात, परभणी क्रांती लावू शकतात, रेया भेंडी लावू शकतात, निर्मल सेटची लावू शकतात, डबल कावेरी भेंडी लावू शकतात. त्याचबरोबरीने ॲडव्हान्टा कंपनीची गोल्डन राधिका जर लावली तर तुम्ही बघू शकतात हा प्लॉट याच्या मस्त माझ्यापेक्षा उंच या ठिकाणी झाडे झालेले आहे.
म्हणजे हायब्रिड वाण आहे आणि शेतकऱ्यांना एकदम चांगला प्रभावी आणि पैसा म्हणजे दिवसाआड आपल्याला या ठिकाणी पंधराशे ते दोन हजार निश्चित वीस गुंठ्यात मिळतात. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण म्हणजे बियाण्याचे जर विचार जर केला तर म्हणजे प्रत्येक वाणानुसार भेंडीचे बियाणे हे स्वस्त महाग असतात. ज्यावेळेस आपण ॲडव्हेंटा कंपनीचे बियाणे घ्यायला जातो कृषी सेवा केंद्रामध्ये, त्यावेळेस आपल्याला अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर ग्रॅ पावशेर हे आपल्याला बियाणे जर बे भेटते आपल्याला सोळाशे रुपये किंवा सतराशे रुपयामध्ये प्रत्येक ठिकाणी रेट वेगवेगळे उपलब्ध आहे. तर आता या पद्धतीने तुम्ही वीस गुंठ्यामध्ये जवळजवळ तीन हजार रुपयाचे बियाणे लावू शकता. ते पण आता आपल्याला लागवड करायची आहे मल्चिंगवरती किंवा पाटपाण्यावरती आणि आपल्याला झिगझॅग पद्धतीने लागवड करायची आहे. आणि झाडांमधील अंतर ना तुम्हाला शेतकरी बांधवांनो आपल्याला दीड फूट ते दीड फूट ठेवायचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता त्या शेतकऱ्यांच्या अंतरामध्ये साईडना ओके झालेली आहे, म्हणजे दीड फूट अंतर झालेलं आहे. कारण की भेंडीला हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जास्त पाणी असतं ना, त्याच्यामुळे झाडाची काय असते ग्रोथ जास्त होते आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला दाटीमध्ये जास्त लावायचे आहे. आता या ठिकाणी यांची खूप दाटी झालेली आहे, हीच हीच अंतरावरती यांनी भेंडी लावलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना कसं झाले आहे ॲव्हरेज कमी भेटलेलं आहे भेंडी पिकामध्ये. म्हणजे म्हणून म्हणतो भेंडी पिकामध्ये खूप अंतर महत्त्वाचं असतं. त्याचबरोबरीने आता जर आपण फवाऱ्यांचा आणि खतांचा विचार जर केला तर खूप महत्त्वाचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता या या ठिकाणी आता आपल्याला भेंडीच्या वरती शेंड्यावरती मावा आणि खूप असा पानं नाही राहिले, एवढा परिणाम झाला आहे. तर याच्यावरती उपाय आपण बघणार आहोत. नीम तेल किंवा अजाडिरेक्टिंग हे फवारणी करायची आहे आपल्याला. जवळजवळ पंधरा एम एल घ्यायचं आहे या फवारणीमध्ये दर. त्याचबरोबरीने आता आपण बघू शकतात पाण्याची गुणवत्ता क्वालिटी वाढवण्यासाठी एकोणवीस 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 या खतांचा वापर करू शकतात. त्याबरोबरीने दहा सव्वीस पण या खतांचा उपयोग करू शकतात. आता आपण अजून फवारणीमध्ये जर विचार केला ना काय वापरलं पाहिजे, रोगर बॉक्सर काळा मावा जो असतो, जो पाण्याच्या खाली असतो ना, त्याच्यावरती खूप प्रभावी असतो. ही फवारणी जर केली तर खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबरीने आता पानाची वाढ आणि हिरवगार करायचं असेल तर पुन्हा एकदा एकोणवीस एकोणवीस या खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. फेरस सल्फेटचं करायचं आहे, त्याचबरोबरीने झिंक सल्फेटचं करायचं आहे. आणि भेंडीची लांबी व गुणवत्ता वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. तर शेतकऱ्यांना खूप अडचण देतो, तुम्ही ते ड्रिप इरिगेशनमधून देऊ शकतात पाणी, ते द्यायचं आहे आपल्याला. पोटॅश एम ओ पी, त्याचबरोबरीने त्याचबरोबरीने एस ओ पी म्हणजेच कॅल्शियम प्लस बोरॉन हे द्यायचं आहे. हे जर दिले ना तुम्ही तुमच्या भेंडीची गुणवत्ता म्हणजे तिच्यावरती हे बघा हिरवापणा तो पण खूप जास्त येतो. या ठिकाणी शेतकऱ्यांना पाट पाण्यावरती ड्रिपमधून आपलं कसं पाणी तंतोतंतू झाडाच्या मुळापाशी जातं ते या ठिकाणी शेतकऱ्यांना करता आलं नाही. या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांना काय करता आलं, एकोणवीस एकोणवीस खतांचा वापर करता आला, म्हणजे पोटॅश डी ए पी अशा युरिया पण टाकीत होते काही शेतकरी टाकतात, तिथले पण शेतकऱ्यांनी टाकलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय या ठिकाणी युरियाने टाकलं नाही, युरियाने फक्त झाडाची ग्रोथ होते, आपल्याला फळधारणा जास्त मिळत नाही आणि तात्पुरता रिझल्ट मिळतो. हा रिझल्ट तुम्ही टाळला पाहिजे आणि चांगले दा चांगल्या याचा म्हणजे खतांचा वापर, पैसे जास्त जातात पण उत्पन्नाच्या दृष्टीने आपल्याला भरघोस फायदा मिळतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही हा बघू शकता सोनेवाडी गावातील एक न म्हणजे युवा तरुण यांनी हा प्लॉटमध्ये म्हणजे तरकारी पिकाकडे वळाला होता आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी केलेला आहे. जवळजवळ तीस गुंठ्यामध्ये त्यांना दोन ते अडीच लाख रुपये असा अंदाज फिक्स मध्यस्थी आहे. आपण मध्यस्थी धरून चालू दोन लाख वीस हजार किंवा दोन लाख तीस हजार झालेले आहे. उत्पन्नाच्या दृष्टीने भरघोस उत्पन्न आणि तरकारी पिकाकडे वळायला आहे. या ठिकाणी अनेक शेतकरी काय करतात, बाजरी करतात, सोयाबीन करतात, त्याचप्रमाणे कांदे करतात. या ठिकाणी खूप कांद्याचा प्रादुर्भाव जास्त असतो आणि अनेक शेतकरी कांदे केले असल्यामुळे ना सध्याच्या काळात या पिकाला मागणी नाही, म्हणून शेतकरी या अशा वेगवेगळ्या पिकाकडे वळायला आहे. टोमॅटो असो, भेंडी असो, मिरची असो, वाटाणा या पिकाकडे जर तुम्ही वळाले तर तुम्हाला भरघोस निश्चित फायदा होणार आहे, अशी माझी विनंती आहे. आणि या पद्धतीने तरकारी पिकाकडे वळा, निश्चित मालामाल होणार आणि दिवसाला दोन ते अडीच हजार रुपये तुम्ही वीस ते पंचवीस गुंठ्यामध्ये निश्चित कमवणार. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.